आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं. परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई स्टार अव्हेन्यू. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच. त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यूमध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202. पावसाळ्यापूर्वी ड्रेनेजचे काम पूर्ण करण्याचे नगरसेवक नागेश यादव यांची मागणी. आषाढी यात्रेत मुख्यमंत्र्यांना समस्यांचं निवेदन देण्यात येणार, नगरसेवक नागेश यादव. सध्या आषाढी यात्रेची लगबग सुरू आहे, त्यानिमित्त विकास कामं केली जात आहेत. यामध्ये उपनगराला प्राधान्य दिलं जात असल्यानं झोपडपट्टी भागात दुर्लक्ष होत आहे. त्यातच मान्सूनचे आगमन होऊन शहरात जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. नाले साफसफाई न केल्यानं प्रमुख रस्त्यावर पाणी साचत आहे. पंढरपुरातील गजबजलेली लोक वस्ती म्हणून ओळख असणाऱ्या महापूर चाळ, बडवेचर या झोपडपट्टी भागात मागील परिस्थिती पाहता पावसाळ्याच्या अगोदर ड्रेनेजचे काम पूर्ण होणं गरजेचे असताना ते काम अद्यापही झाले नसल्यानं या प्रभागातील नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. थोडा जरी पाऊस आला तरी ड्रेनेजचे घाण पाणी डायरेक्ट घरात शिरत असल्यानं झोपडपट्टीतील नागरिक समस्यांनी त्रस्त झाले आहेत. याची दखल घेत आज भालके गटाचे खमक्या नगरसेवक नागेश भाऊ यादव यांनी आक्रमक पवित्रा घेतला असून प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला, युवकांना सोबत घेऊन त्यांनी पालिका प्रशासनाचा निषेध करत बोंबाबोंब आंदोलन केलंय. प्रभागातील समस्यांसाठी नगरसेवक नागेश भाऊ यादव हे नेहमीच प्रयत्नशील असतात. या नागरिकांच्या समस्यांबाबत पालिका प्रशासनावर 3 वर्षापासून प्रशासक असताना सुद्धा अधिकाऱ्यांकडून मागासवर्गीय वार्ड असल्याने विकास कामं होत नसल्याचा आरोप नगरसेवक नागेश भाऊ यादव यांनी प्रसारमाध्यमातून बोलताना केला आहे. नगरसेवक नागेश भाऊ यादव, समाजसेवक लंकेश अप्पा यादव, विशाल परमार, रोहन खरात, दत्ता थोरात, मोहसिन बागवान, संतोष वाघमारे, नवनाथ गायकवाड, सनी रणदिवे, मल्लेश जाधव, उमर खाटीक या प्रभागातील आदी महिला भगिनी उपस्थित होते. त्यामुळे येणाऱ्या आषाढी काळात मुख्यमंत्र्याला घेराव घालून पालिका प्रशासनाच्या भोंगळ कारभाराची माहिती देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर पाहुयात काय म्हणाले ते.
आज पंढरपूर शहरामध्ये बडवेचर झोपडपट्टी आणि महापूर चाळ चाळीत येतं की वारंवार नगरपालिकेच्या उपअभियंता, बांधकाम विभाग अभियंता केसकर साहेब आणि पाणी पुरवठ्याचे अभियंता ना वारंवार या चेंबरची आणि घाण पंढरपुरात थांबल्या वार्डामध्ये आमच्या पाणी येते म्हणून वारंवार तक्रार दिलेली आहे. तक्रारी दिली असताना सुद्धा ह्यांच्या ह्यांच्या टेबल आम्ही सांगायला गेलो का ह्यांच्या टेबलला कॉन्ट्रॅक्टदार बसलेले असतील. त्याच्यामुळं काळे साहेबाला 10 वेळा मी सांगितलं, केसकर साहेबाला 10 वेळा सांगितलं. आमच्या बडवेचर झोपडपट्टीमध्ये 2 रस्ते मंजूर असताना अजून सुद्धा काम चालू नाही. की आमच्या सर्व जनतेची आणि सर्व आमच्या रहिवाशीची एकच मागणी आमच्या वार्डातून की आमच्या गल्लीमध्ये, आमच्या वार्डामध्ये, आमच्या झोपडपट्टीमध्ये, आमच्या महापूर चाळीमध्ये जी चेंबर फुटून जे तुटलेले आहेत त्याच्यात अनेक वेळा अपघात झालेले आहेत. चेंबर तुटलेले दाखवून, अपघात झालेले दाखवून मी आणि केसकर साहेबाकडे वारंवार तक्रार दिलेली आहेत. तरी वारंवार तक्रार देत असताना सुद्धा केसकर साहेबांनी आणि काळे साहेबांनी कधीच ह्या गोष्टीची दखल घेतली नाही की एक मागासवर्गीय वार्ड आमचा 20 वर्ष असल्यामुळं त्या 20 वर्षामध्ये मी माझ्या घरातली नगरसेवक या वार्डात आहेत, तरी या काळे साहेबांनी आणि केसकर साहेबांनी अजूनपर्यंत आमची दखल घेतली नाही. ह्या पुढं तर जर ह्या वेळेस जर या महिन्याच्या आत जर वारीच्या आत जर काम नाही झालं, वारीनंतर फार मोठा मोर्चा नगरपालिकेवर आणल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या आषाढवारीला जी मुख्यमंत्री आपली येणार आहेत पंढरपूरमध्ये आषाढी वारीला, त्या आषाढी वारीला ह्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या विरोधात आम्ही पत्र देऊन वारंवार त्यांना आता मुख्यमंत्र्याला मी ह्याचं कॉन्टॅक्ट करणार, मुख्यमंत्र्याला मी आषाढी वारीत आल्यानंतर पत्र देणार आणि ह्याच्यावर कारवाई करा म्हणून सरळ आम्ही क्लिअर सांगणार. जर माझा जर वार्ड मागासवर्गीय असेल तर दलित वस्तीची जी निधी आलेला आहे, 5 वर्षे प्रशासन अधिकारी असताना 5 वर्षात सहा सहा SU बदललेले आहेत. त्याच्यामुळं नवीन सीओला अजून काही इथली काय माहिती नाही. पण ह्याच्यात अधिकारी लोकांनी राजकारण करून ही मागं वार्ड पडण्याचं काम करत आहे. तर त्यांना विनंती करतो अजून एकदा की तुम्हाला मी वारंवार तक्रार देऊन सुद्धा तुम्ही काही काम करत नसाल तर मला पुढचा ह्याच्यावर निर्णय घेऊन उद्याच्या येणाऱ्या आषाढी वारीला मुख्यमंत्र्याला पत्र दिल्याशिवाय राहणार नाही.